नमस्कार, मी सरला हिरेमठ. मागील एपिसोडमध्ये आपण रुद्राभिषेक म्हणजे काय आणि रुद्राभिषेकाचे महत्त्व देखील पाहिलं होतं. तर आपण आज या ठिकाणी रुद्राभिषेकासंबंधीचे हा जो रुद्र आहे तर तो रुद्राभिषेक संस्कृत भाषेमध्ये असल्यामुळे आपण याचा थोडक्यामध्ये मराठीत आढावा घेऊया. तर आपण पाहतो की ह्या शिवालाच महाकाल, भोलेनाथ, शंभू, आदिनाथ, नीलकंठ तसेच शंकर, सृष्टीचे संहारक व सृष्टीचा निर्माण करता प्रारंभिक देवता इत्यादी नावाने संबोधले जाते. म्हणूनच आपण रुद्राभिषेकात भगवान शिवाची दिव्य स्तुती करण्यात येते व त्याला जलाभिषेकही केला जातो. मग यालाच आपण रुद्राभिषेकही म्हटले जाते. मग आपण पाहूया की शिवाला रुद्राभिषेक करण्याची आवश्यकता का होती. तर यासाठी एक पुराणात अशी एक कथा आहे की जेव्हा या ठिकाणी देव आणि दानव आणि समुद्र मंथनामधून जेव्हा जे 14 रत्न बाहेर पडले त्यातूनच एक विष हलाल देखील बाहेर पडले. मग या ठिकाणी हे जर विष सृष्टीवर जर पसरले असते तर सृष्टीचा नाश झाला असता. म्हणून या ठिकाणी आता हे विष काय करायचं तर असा प्रश्न पडत असताना या ठिकाणी महादेवानी म्हणजे शंकराने हे विष हलाल स्वतः घेतले आणि त्यामुळे त्यांचं म्हणूनच आपण त्यांना नीलकंठ असेही म्हणतो. त्यांचा कंठ निळा झाला आणि त्यांच्या शरीराचे अतिशय दाह होऊ लागला आणि मग या ठिकाणी त्यांच्या शरीराचं तापमान वाढू लागलं. तर या साठी शंकराला किंवा या महादेवाला शांत करण्यासाठी किंवा यांचं तापमान कमी करण्यासाठी त्यावेळेसपासून अशा प्रकारे जलाभिषेकाची रुद्राभिषेकाची प्रथा एक सुरू झाली, अशी एक आख्यायिका आहे. त्याचबरोबर या ठिकाणी रुद्राला म्हणजे वेदामध्ये आणि त्याचबरोबर आगमामध्ये अतिशय महत्त्वाचे स्थान आहे, कारण या सृष्टीचा आरंभ आणि अंत या ठिकाणी महादेवाकडेच आहे आणि मृत्यूवर तो विजय मिळवून देणारा आहे. म्हणूनच या ठिकाणी आपण त्याची रुद्राभिषेक करून आपल्याला त्यांचा आशीर्वाद आणि आपलं जीवन मंगलमय हो, आपल्या सर्व गोष्टी परिपूर्ण होत, आपल्या मनोकामना पूर्ण होत, यासाठी आपण काय करत असतो तर हा रुद्राभिषेक करत असतो. तर मग आता हे जे आहे तर म्हणजे शिवाचा रुद्राभिषेक करत असताना आपण मागे महामृत्युंजय संबंधीची मराठीत माहिती घेतली होती. तर मला असं वाटलं की आपल्या भगिनी आपण सर्व म्हणजे संस्कृत म्हणावं असं समजू शकत नाही किंवा एखाद्या महिलेला किंवा काही ज्या संस्कृत शिकल्या असेल त्यांना येतं, परंतु सर्वसाधारणपणे आपण या ठिकाणी या म्हणजे रुद्राभिषेक जो संस्कृतमध्ये आहे तर त्याचं जे म्हणजे रुद्राभिषेक करत असताना जे मंत्र म्हटले जातात ते संस्कृतमध्ये आहे. आपण तो उच्चार करतो आणि म्हणतोय. सर्वच मला वाटतं या महिला रुद्राभिषेक शिकलेल्या आहेत आणि करतही आहेत, परंतु त्याचा प्रत्यक्षरित्या आपल्याला मराठीमध्ये अर्थ न समजल्यामुळे आपण पाहूया की कारण जर आपल्याला मराठी भाषेत समजला तर त्या भावार्थ समजल्यामुळे काय होईल, आपली श्रद्धा भक्ती आणखीनच वाढेल. परंतु मी अशा प्रकारे कुठलाही फरक न करता आणि आपल्या श्रद्धेला न ठेच पोहोचता या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं म्हणजे रुद्राभिषेक यंत्रवत न होताना यामुळे शिवाच्या सान्निध्यात भक्तीत ओतंबून आपण जाऊन आपलं जीवन अमृतमय दिव्यमय करून घ्यावे अशी माझी एक प्रार्थना आहे. आणि थोडक्यामध्ये तुम्ही हा जो माझा जो उपक्रम आहे तो ऐकल्यानंतर काय वाटतं ही मला प्रतिक्रिया देखील तुम्ही कळवा. तर रुद्राभिषेकामध्ये आपण जे दोन विभाग पाहिले आहेत त्यापैकी एका भागाला आपण नमक म्हणतो. यामध्ये 11 अनुवाक आहेत आणि ह्या 11 अनुवाकामध्ये पहिल्यांदा तर नम हा शब्द वारंवार येत असल्यामुळे आपण काय करतो की त्याला नमक असे म्हटले जाते आणि दुसऱ्या विभागामध्ये चमे हा शब्द वारंवार येत असल्यामुळे त्याला चमक असे म्हणतात. तर पहिल्या अनुवाकातील मंत्र म्हणजे जो म्हणजे अनुवाक 11 आहेत आणि त्यात म्हणजे पहिल्या अनुवाकामध्ये जे काही 15 मंत्र आहेत तर मी थोडक्यामध्ये प्रत्येक अनुवाकातील 1-2 मंत्राचा मी मराठीमध्ये अर्थ सांगेल. जर तुम्हाला आवडला तर पुढील एपिसोडमध्ये देखील आपण अशा प्रकारे चमक आणि म्हणजे या ठिकाणी नमकाचा अर्थ घेऊया. तर पहिल्या अनुवाकामध्ये जे काही मंत्र आहेत, पहिले दोन मंत्र त्याचा मी तुम्हाला थोडक्यात सांगते की हे रुद्रा, तुझ्या क्रोधाला, तुझ्या बाणाला, धनुष्याला तसेच धनुष्यबाण धारण करणाऱ्या उभय असताना माझा नमस्कार असो. तसेच हे गिरिनिवासी पर्वतरक्षक रुद्रा, आमच्या परिवारातील माणसे आणि गुरुडोरे यांना तू नाश करू नकोस. तसेच परत म्हटले आहे की नीलकंठ, सहस्राक्ष आणि पर्जन्यपद रुद्राला तसेच त्यांच्या अनुयायांना मी नमस्कार करतो. नीलकंठा तसेच रौद्रस्वरूप रुद्राला माझा नमस्कार असो. तसेच वरिष्ठ कनिष्ठ रुद्राला माझा नमस्कार असो. दूत स्वरूप तसेच हितकारक रुद्रालाही माझा नमस्कार असो. सुखकारक पशुपालक रुद्राला माझा नमस्कार असो. सुखदायक तसेच सुख निर्माण करणाऱ्या रुद्राला माझा नमस्कार असो. अनुरेणू स्वरूप तसेच स्थूल धुलिकन स्वरूप रुद्राला नमस्कार असो. आयुध उगारणाऱ्या तसेच प्रहार करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. हे कवचधारी अन्नाधिपते अपरिग्रह तसेच नीलग्रीव आणि लोहित शरीरयुक्त अर्धनटनारीश्वरात्मक रुद्राला आमच्या परिवारातील पुरुषांना आणि पशूंना तू भयग्रस्त, दुःखी अथवा रोगी बनवू नकोस. नमकमध्ये रुद्राला शांत करण्यासाठी त्याची विशेष प्रार्थना करण्यात येते. यात ईश्वराकडून काही मागितले जात नाही. थोडक्यात भौतिक वस्तू नाकारून आध्यात्मिक चेतनासाठी प्रार्थना केली जाते. तर अशा प्रकारे या नमकमध्ये नम हा शब्द जवळजवळ 300 वेळा उच्चारलेला आहे. तर अशा प्रकारे नमकमध्ये अनेक म्हणजे रुद्राकडला नम म्हणून त्यांचा आपण काय करतो की आपली आंतरिक जो काही आपला आंतरिक जी आत्म्याला शांती पाहिजे आहे ती आपण त्यांच्याकडे नमस्कार करून मागत असतो आणि त्यांच्या म्हणजे रुद्राच्या वैशिष्ट्यपूर्ण अशा शक्तीला आपण वारंवार नमस्कार करतो आणि म्हणत राहतो की या तुमच्या आशीर्वादामुळे आमचं जीवन सुखी आणि समृद्ध बनो. हे नीलकंठा, हे श्वेतकंठा, म्हणजे पाताळ लोकातील भूमीवर निवास करणाऱ्या सर्व नामक रुद्रांना माझा नमस्कार असो. अशा प्रकारे पृथ्वीवर जे रोग जंतुरूपाने राहून मनुष्य मात्राचा संहार करणाऱ्या, अंतरिक्षात वायुरूपाने संचार करून लोकांना पीडा देणाऱ्या, अशा अतिवृष्टी अनावृष्टी सहाय्याने लोकांना त्रास करणाऱ्या रुद्रगणाला माझा नमस्कार असो. तसेच पूर्व, दक्षिण, पश्चिम, उत्तर आणि ऊर्ध्व दिशांना निवास करणाऱ्या अदृश्य रुद्रांना देखील मी माझ्या दोन्ही हाताने व माझ्या बोटाने मी एकत्र जोडून याचनापूर्वक नमस्कार करतो. हे रुद्रा, तू आम्हाला सुखी कर. रुद्रांनो, ज्यांचा आम्ही द्वेष करतो, जे आमचा द्वेष करतात त्यांना देखील तू तुझ्या उग्र रूपाने त्यांना या ठिकाणी त्यांचा नाश कर, त्यांना दंड दे. अशा प्रकारे या ठिकाणी रुद्राचे गुणगान करून रुद्राला म्हणजे या ठिकाणी परिपूर्ण समजून आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण रुद्र नमक हा म्हटलेला आहे. तर अशा प्रकारे मराठीमध्ये ह्या नमकचा अर्थ होतो. तसेच पुढील भागामध्ये आपण चमे आहे, चमक विभाग आहे, त्यासंबंधीची माहिती घेऊ. भगिनीनो, आवडलं तर मला कळवा किंवा आपली प्रतिक्रिया व्यक्त करा, कॉमेंट्समध्ये सांगा. मी पुढील भागामध्ये अशाच प्रकारे रुद्राभिषेकाचे महत्त्व तुम्हाला सांगेल. धन्यवाद. रुद्र तुम्हा आम्हालाही प्रसन्न हो. धन्यवाद.